सगळ्यात आधी व्हिडिओला लाईक करा. तर आज मला करायची होती कटिंग. मी काय करते माहिती आहे का, एक दिवस पूर्ण कटिंग करून घेते आणि एक दिवस परत मग ते स्टिच करून घेते. मग परत दुसऱ्या दिवशी कटिंग, एक दिवशी स्टिचिंग असं करत असते. असं नाही करत की एक दोन ब्लाऊज कटिंग केले आणि शिवले, एक दोन ब्लाऊज कटिंग केले आणि शिवले, तशाने वेळ खूप जातो. एकदा कटिंगला बसलं का मग कटिंगच करून घेते पूर्ण ब्लाऊज. एकदा स्टिचिंगला बसले तर मग सगळे स्टिचच करून घेते ब्लाऊज. अशाने कसं आहे ना, काम पटापट होतं आपलं आणि जास्त कन्फ्युजन पण होत नाही. मी काय करते, सगळे ब्लाऊज ज्याचे असतील ना त्याचे सगळे काढून घेते, सगळ्या प्रकारचे पॅटर्न काढून घेते. कैची वगैरे आपलं सगळं सोबतच असतं ना, मग पूर्ण काय असतील ना 9, 10, 15, 7, 8, 2, 3 जे काही ब्लाऊज असतील ते सगळे कटिंग करून घेते. म्हणजे कसं काम खूपच सोपं होऊन जातं आणि साईज आपल्याला करता येते. पण मग उंचीचा प्रॉब्लेम येतो पॅटर्नमध्ये. मग उंची काय करायचं, कमी असली तर वाढून घ्यायची आणि जास्त असली तर कमी करून घ्यायची, अर्धा अर्धा एक एक इंच असं करते. तर चला लाईक करा व्हिडिओला, बाय बाय.